काँग्रेसची जिल्हा आढावा बैठक संपन्न. जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या कार्याचे कोकण प्रभारी व्यंकटेश यांनी केले कौतुक. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे सचिव तथा कोकणचे प्रभारी यू बी व्यंकटेश यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेसची आढावा बैठक आमंत्रण हॉटेल रांजनोली भिवंडी येथे उत्साहात संपन्न झाली. बैठकीत मार्गदर्शन करताना कोकण प्रभारी यू बी व्यंकटेश म्हणाले की काम न करता प्रदेश कार्यालयात मिरवणारे व निवडणुकीत पक्ष सोडून गेलेल्यांना पदे दिली जाणार नाहीत, असे सांगून दयानंद चोरघे यांच्या कार्याचे त्यांनी कौतुक केले. पुढील काळात पक्ष मजबूत करण्यासाठी जिल्हा व ब्लॉक अध्यक्ष यांना ताकद देण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. प्रास्ताविक भाषण करताना जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरघे यांनी जिल्ह्याचा आढावा दिला. तसेच लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला उमेदवारी मिळाली असती तर काँग्रेस पक्ष अधिक मजबूत झाला असता. प्रदेश नेतृत्वाने विश्वास ठेवून सर्व अधिकार जिल्ह्याला दिल्यास आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पक्ष प्रभावी कामगिरी करील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जिल्हा प्रभारी राजेश शर्मा, प्रदेश सरचिटणीस ब्रिज दत्त यांनीही यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी ब्लॉक अध्यक्ष कृष्णा रसाळ, संजय जाधव, जितेश विशे, चेतनसिंह पवार, सोमनाथ मिरकुटे यांनी आपल्या कार्याचा आढावा दिला. तसेच उपस्थित अनेक कार्यकर्त्यांनी आपली मते व्यक्त केली. सदर प्रसंगी प्रदेश सचिव इम्रान शेख, महिला जिल्हा अध्यक्ष जान्हवी देशमुख, जिल्हा प्रशासन संघटन प्रमुख महेश धानके, सोहेल खान, संगीता मेश्राम, शरद ठाकरे, सुरेंद्र आढाव, सूर्यकांत भोईर, पंढरी भोईर, अनिता प्रजापती व जिल्ह्यातील सर्व ब्लॉकमधून कार्यकर्ते उपस्थित होते.
पार्टीची बैठक आणि ठाणे ग्रामीण, शहापूर, मुरबाड, कल्याण ग्रामीण, भिवंडी ग्रामीण, अंबरनाथ, बदलापूर एक संघटनात्मक बैठक आणि खूप चांगल्या वातावरणात बैठक झाली. हे सर्व तुम्हाला तुम्ही बघितलं असेल. येणारी जे काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या कधीही लागू शकतात. त्याच्या उद्देशाने ही बैठक आज या ठिकाणी आम्ही आयोजित केली. आता निवडणुकीची जी तयारी आहे, ही तयारी तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की दोन दोन हजार चोवीसमध्ये जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये जून महिन्यामध्ये दोन हजार चोवीस जून महिन्यामध्ये म्हणजे गेल्या वर्षी आम्ही चौदा जागा जिंकल्या काँग्रेस पार्टीने लोकसभेच्या आणि चार सहा महिन्यामध्ये पुन्हा निवडणूक आली आणि तिथे काँग्रेस पार्टीचे पंधरा आमदार निवडून आले. आमच्या महाविकास आघाडीचे एकतीस लोकसभा सदस्य झाले, एकतीस खासदार निवडून आले आणि आमचा सर्वे होता महाराष्ट्रामध्ये किमान एकशे छप्पन ते एकशे साठ आमदार येतील पण आमच्या आदरणीय राहुलजींनी सांगितले की महाराष्ट्र विधानसभा ही भारतीय जनता पार्टीने चोरलेली आहे आणि त्या आमचे आदरणीय राहुलजी गांधी यांनी जो वक्तव्य केले त्या वक्तव्याला खऱ्या अर्थाने मी सहमती देतो. आणि जी खऱ्या अर्थाने ही विधानसभा भारतीय जनता पार्टी, शिंदे गट आणि अजित पवार गट हे तिन्ही मिळून यांनी चोरलेली आहे, याची माहिती आम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार आहे आणि त्या उद्देशाने येणारी स्थानिक स्वराज्य आम्ही संस्थाची निवडणूक लढवणार आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी ही पब्लिक आणि हे सर्व मतदार या महायुती सरकारला देतील. कारण एकदा तुम्ही